हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो ब्लॉग असणार आहे साडी शॉपिंग रिलेटेड असणार आहे. आज मी साड्यांची शॉपिंग करण्यासाठी आलेली आहे पुण्यातील रविवार पेठ होलसेल साडी मार्केटमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं मुंदडा उद्योग हे होलसेल साडी शॉप एक्सप्लोअर करणार आहोत. यांच्याकडे सध्या लग्न सराईनिमित्त खूप सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे. समर स्पेशल साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे. तुम्हाला जर होलसेलमध्ये लग्नाचा बस्ता खरेदी करायचा असेल किंवा सिंगल पर्सनल यूजसाठी एक दोन साड्या होलसेलमध्ये खरेदी करायच्या असतील तर या ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट करा. तुम्हाला यांच्याकडे होलसेलमध्ये साड्या खरेदी करता येणार आहेत. मार्केटपेक्षा नक्कीच तुम्हाला वीस ते तीस टक्के डिस्काउंटमध्ये या ठिकाणी साड्या खरेदी करता येतील. हे जे दुकान आहे पुण्यातील रविवार पेठेमध्ये आहे. आता मी लक्ष्मी रोडला उभी आहे. माझ्या बॅक साईडला तुम्ही इथे बघू शकताय तांबोळी मस्जिद आहे. सोन्या मारुती चौकामधून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तांबोळी मस्जिदचा जवळून तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तांबोळी मस्जिदच्या समोरून जो रोड जातो रविवार पेठेकडे, त्या रोडवरच हे दुकान आहे. तुम्ही तांबोळी मस्जिदकडून आलात तर तुम्हाला दुसरं ते तिसरं दुकान हे बघायला मिळेल. अतिशय सुंदर साड्यांचं कलेक्शन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. सो आता आपण शॉपमध्ये जाऊया आणि यांच्याकडच्या साड्यांच्या व्हरायटी बघूया. चला, बघू शकताय हा लक्ष्मी रोड आहे. लक्ष्मी रोडवरची तांबोळी मस्जिद आहे आणि तांबोळी मस्जिद पासून आलात की तुम्हाला लगेच डाव्या डाव्या हाताला हे मुंदडा उद्योग शॉप बघायला मिळेल. त्यानंतर तुम्ही जर इकडे सोन्या मारुती चौकातून आलात तर ही रविवार पेठेकडे हा रविवार पेठेकडे जाणारा रस्ता आहे. रविवार पेठेकडून तारा मॉलच्या थोडंसं पुढे आलात की तुम्हाला या ठिकाणी मुंदडा उद्योग हे शॉप बघायला मिळेल. तर हे शॉपचं
नमस्कार व्ह्युअर्स, आज जे आपण बघतोय हे रविवार पेठेचा आउटलेटचा आपण होलसेल विभागात आलेलो आहे. तर इकडं तुम्हाला सगळ्या फॅन्सी साड्या म्हणजे देणे घेण्याच्या साड्या आणि लग्न साडी स्पेशल आणि समर स्पेशल याचे आपण कलेक्शन बघणार आहे आज आपण या व्हिडिओ. आपले दोन शोरूम आहे, एक आहे रविवार पेठेतला आणि दुसरा आहे कुमठेकर रोडला तथास्तूच्या शेजारी.
हम्म, हम्म.
आणि हा जे आपण बघतोय सोन्यावरती चौकातला आपण बघतोय व्हिडिओ.
हम्म. ओके, आणि दोन्ही ठिकाणी होलसेलमध्ये साड्या खरेदी करता येणार आहेत.
हो, कम्प्लिटली तुम्हाला होलसेलमध्ये तुम्हाला दोन्ही डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला मिळेल साड्या आणि Dress material.
ओके. हम्म, हम्म, हम्म. Okay, तर नक्कीच तुमच्याकडच्या साड्यांच्या व्हरायटी बघायला मला आवडतं.
yes,
काय दाखवताय पहिल्यांदा?
आत्ता आपण जे बघतोय हे रॉ सिल्क स्पेशल आपण बघतोय, वॉशेबल सिल्कमधलं मस्त पॅटर्न बघा.
हम्म. हम्म, हम्म.
ही आपल्याला फक्त दोनशे ऐंशी रुपयाला होलसेलमध्ये मिळेल तुम्हाला. आणि याच्यात वेगवेगळे प्रिंट्स वगैरे मिळतील, बाटिक आहे, पटोला आहे, बांधणी आहे, फॅन्सी लुक आहे, असे वेगवेगळे प्रिंट्स वगैरे मिळतील तुम्हाला. ही ओनली जी रेंज आहे ती दोनशे ऐंशीची रेंज आहे.
हम्म, हम्म, हम्म.
एकदम सुंदर प्रकार आहे बघा, असे बांधणी.
आणि पाहिजे तेवढी क्वांटिटीमध्ये मिळेल.
हो, जेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढी मिळेल तुम्हाला. ओनली ओनली टू एटीची रेंज आहे, वॉशेबल आहे, विथ ब्लाऊज पीस आहे, सुंदर पॅटर्न आहे.
बस्ता स्पेशल. हम्म, हम्म. सुंदर आणि कलर डिझाईन भरपूर ऑप्शन अवेलेबल आहे.
हो, बघतोय हे लिननमध्ये येईल. हे देणे घेण्याला सध्या हायेस्ट डिमांड आहे.
हं, हं, हं.
ही फक्त तीनशे रुपयाची रेंज आहे.
हो.
लिनन कॉपर बुट्टी आहे, म्हणजे संपूर्ण कॉपरची बुट्टी आहे. याच्यात सिल्वर बुट्टी पण येते, कॉपर बुट्टी पण येते.
हं, हं.
ओनली तीनशे रुपये होलसेल रेट आहे. याची सगळ्या ठिकाणी साडेचारशे रुपये विक्री आहे, तीनशे रुपये होलसेल रेट आहे.
ओके. फार सुंदर व्हरायटी आहे आणि ते समरच्या हिशोबाने पण खूप चालते ही व्हरायटी.
हो, ही जी आपण साडी बघतोय ही क्रॅकल सिल्कमध्ये आणि वॉशेबल आणि चांगल्या प्रकारे.
हं, हं, हं.
पहिली जी आपण बघितली ती रॉ सिल्क बघितली, ही क्रॅकल सिल्क आहे. ही थ्री नाईन्टीची रेंज आहे. याची सगळ्या शोरूममध्ये जवळपास साडेपाचशे सहाशे रुपये विक्री आहे. Three ninety rupees wholesale rate आहे. हा आयटम मस्त आहे, Crackle silk.
हं. कितीही पीस घेतल्या तर थ्री नाईन्टीलाच मिळेल.
हो, येस येस क्वांटिटी रेट आहे आणि एकदम सुंदर प्रकार आहे बघा.
ओके, फार सुंदर. हं.
हा आयटम जे आहे साऊथ इंडियन ब्रोकेट सिल्क आहे. ही प्रत्येक व्हिडिओमध्ये हा आयटम मी दाखवलेला आहे.
हं, हं.
हे आमचं स्वतःचं प्रोडक्शन आहे.
ओके.
याची जी विक्री आहे ती फक्त तीनशे नव्वद रुपये होलसेल रेट आहे आणि सगळ्या शोरूममध्ये साडेपाचशे सहाशे रुपयाला विकतात.
हं, हं.
भर पदर आहे, कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. सुंदर आयटम आहे बघा.
अच्छा.
आणि देणे घेण्याला वगैरे सगळ्यांना खूप डिमांडिंग झालं आहे. भरलेला पदर आणि संपूर्ण कॉन्ट्रास्ट बुट्टीची साडी येईल. सुंदर पॅटर्न आहे बघा एकदम मस्त.
आणि ऑल ओव्हर बुट्टे आहेत.
हो, ऑल ओव्हर बुट्टा येईल आणि मस्त पॅटर्न आहे बघा.
हं, हं.
Only three ninety rupees wholesale rate आहे. बेस्ट पॅटर्न आहे.
हो, आणि कलर पण एकदम सुंदर दिलेले आहे त्याच्यामध्ये.
हो, ही जी आपण साडी बघतोय हे लिनन टिश्यूमध्ये, संपूर्ण टिश्यूची साडी आणि लिननमध्ये येईल.
हं, हं.
मस्त पॅटर्न आहे. ही फक्त पाचशे चाळीस रुपये होलसेल रेट आहे. पूर्ण जरीची काठ येईल आणि हे आतमध्ये जूटचं विविंग आहे आणि ओनली पाचशे चाळीसची रेंज आहे. याच्यात तुम्हाला सगळे सोबर आणि ऑफिसर कलर मिळतील, डिसेंट कलर येतील, म्हणजे डार्क कलर येणार नाही याच्यात, पण मस्त पॅटर्न आहे बघा आणि एकदम सुंदर प्रकार आहे.
हं, हं.
पाचशे चाळीसची रेंज आहे, लिनन टिश्यू.
खूप सुंदर, खूप सुंदर व्हरायटी आहे.
ही जी आपण साडी बघतोय हे समर स्पेशलमध्ये आणि सुंदर प्रकार आहे. काश्मीरी बुट्टा येईल, सुंदर पॅटर्न आहे बघा.
अच्छा.
संपूर्ण असं कॉन्ट्रास्ट बुट्टी येईल आणि सोबर आणि डिसेंट कलर येईल. ही जी साडी आहे फक्त five ninety rupees wholesale rate आहे. या साडीला संपूर्ण एकसारखा बुट्टा येईल, असा हा सिल्वरचा पदर येईल आणि याच्यात sky blue colour, cream colour, grey colour, पिस्ता कलर असे वेगवेगळे कलरिंग वगैरे मिळतील.
हं, हं.
अजून दोन चार डिझाईन याच्यात मिळतील तुम्हाला. आणि फक्त five ninety rupees wholesale rate आहे. सगळ्या शोरूममध्ये याची विक्री सातशे ऐंशी आठशे रुपये विकतात. बेस्ट पॅटर्न बघा, समर स्पेशल.
खूप सुंदर व्हरायटी आहे आणि बाराही महिने चालतो ऑफिस वेअरसाठी हे कलेक्शन.
हो, फक्त हे बनारसी कॉन्ट्रास्ट बुट्टीमध्ये चंदेरी म्हणतात याला.
हं, हं.
सुंदर पॅटर्न बघा. याच्यामध्ये असा मीना टाईपचा बुट्टा येईल. याची स्पेशालिटी म्हणजे याला भरलेला पदर आणि भरलेला ब्लाऊज.
अच्छा.
हे बघा.
रेशमचं काम आहे ह्याच्यावर.
हो, संपूर्ण रेशमचं काम आहे आणि जरीची काठ आहे आणि ब्लाऊज पीस पण भरलेला आहे संपूर्ण असं.
हं. ब्रोकेडमध्ये.
हो, फक्त ही जी रेंज आहे ही सहाशे साठ रुपयाची रेंज आहे.
हं, हं.
याची सगळ्या शोरूम नऊशे साडे नऊशे रुपयाला विकतात. सहाशे साठ रुपये होलसेल रेट आहे. हा स्टॉक तुम्हाला दोन्ही दुकानात म्हणजे कुमठेकर रोडला असू द्या किंवा रविवार कुठेही तुम्हाला मिळेल.
हं.
तुम्हाला नंबर वगैरे आम्ही देतोय. आणि आमची एक स्पेशालिटी म्हणजे ऑल ओव्हर इंडिया तुम्हाला शिपिंग आहे.
अच्छा.
तुम्ही नॉर्मल कुरिअर चार्जमध्ये तुम्ही एक सिंगल साडी पण तुम्ही से- मागवू शकता.
म्हणजे ऑनलाईन फॅसिलिटी अवेलेबल आहे.
हो, आमच्याकडे व्हॉट्सअप कॉल करा, व्हिडिओ कॉल करा, तुम्ही तुमच्या हिशोबाने जसं तुम्हाला रिक्वायरमेंट, किंवा व्हॉट्सअपला तुम्ही फोटो जरी पाठवलं स्क्रीनशॉट काढून तरी आम्ही तुम्हाला अपडेट करू. आणि तुम्हाला ऑल ओव्हर इंडिया शिपिंग आमच्याकडनं आहे, त्याला नॉर्मल चार्ज आहे पण तुम्हाला मिळून जाईल ऑल ओव्हर इंडिया.
ही जी आपण साडी बघतोय ही सॉफ्ट सिल्कमध्ये एकदम मऊ सूत आहे बघा.
हम्म, हम्म.
याला हा जे बघताय तुम्ही हा पदर बघताय, कॉन्ट्रास्ट पल्लू आहे संपूर्ण. आणि ही जी साडी ऑल ओव्हर असा बुट्टा राहील शेवटपर्यंत, एकदम मऊ सूत आहे, सुंदर आयटम आहे बघा.
हम्म, हम्म.
आणि याच्यात असे फॅन्सी बुट्टे म्हणजे असं टिपिकल बारीक बुट्टे नाही येणार, डिसेंट पॅटर्न बघा.
हम्म, हम्म.
ही जी साडी आहे आपल्याला फक्त सातशे पन्नास रुपये होलसेल रेट आहे.
ओके.
आणि भरलेल्या पदरामध्ये आणि याला असं ब्लाऊज पीस पण जे आहे तो ब्रोकेटचा येईल.
अच्छा.
सुंदर पॅटर्न आहे बघा.
हम्म, हम्म.
Only seven fifty rupees wholesale rate आहे सॉफ्ट सिल्कमध्ये. आणि याची सगळ्या शोरूममध्ये अकराशे साडे अकराशे रुपये विकतात.
हो हो.
Seven fifty rupees wholesale rate आहे.
अच्छा, आणि दोन डिझाईन अवेलेबल आहे.
हो, दोन तीन डिझाईन अजून वेगवेगळ्या डिझाईन पण येतील, व्हेरिएशन येत राहणार डिझाईनमध्ये.
हम्म, हम्म.
एकदम सुंदर आयटम आहे का सॉफ्टमध्ये.
हो, फार सुंदर आहे. आणि याच मार्केटला तुम्हाला बाराशे दीड हजार पर्यंत जातात. मात्र तुम्हाला मुंदडा उद्योगमध्ये होलसेल प्राइसमध्ये ह्या सगळ्या साड्या खरेदी करता येणार आहेत.
साडेसातशे रुपये होलसेल रेट आहे. जी आपण साडी बघतोय अँटिक जरी, तुम्ही जर याची जरीची स्टाईल बघितली तर ही अँटिक जरी आहे, म्हणजे अशी पिवळी जर किंवा असं सिल्वर जरी नाहीये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
खूप सुंदर प्रकारे रॉ सिल्क मटेरियल आहे. ही जी साडी फक्त nine ninety rupees wholesale rate आहे. सोबर, डिसेंट आणि क्लासी आहे बघा. पल्लू पण एकदम डिसेंट आहे. हे थोडंसं एलिगंट लुक आहे, जास्त गॉडी किंवा असं नाही येणार, पण मस्त पॅटर्न बघा.
ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
Nine ninety rupees wholesale rate आहे. आणि याची सगळ्या शोरूम आहे तेराशे चौदाशे रुपयाला विकतात. बेस्ट पॅटर्न आहे बघा, सोबर आणि डिसेंट आहे, क्लासी लुक आहे बघा.
हो.
अँटिक जरी, हो डिसेंट रेंज येणार.
कलर पण फार सुंदर आहे.
आणि हे स्टॉक तुम्हाला दोन्ही दुकानात मिळणार.
सिम्पल सोबर.
मी आत्ताही आम्ही ते कंटिन्यू का सांगतोय का कोणी कोणी म्हणतात का बाबा मला रविवार पेठे यायला जमत नाही किंवा कुमठेकर रोडला यायला जमत नाही, ज्यांना जे कम्फर्टेबल तुम्ही तिकडे येऊन तुमच्या हिशोबाने पर्चेसिंग करू शकता.
हम्म.
आपण साडी बघतोय ही पेशवाई सिल्कमधील सॉफ्ट आहे बघा. याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं पूर्ण असं लायनिंगचं बुट्टे आहेत, मस्त प्रकार आहे बघा.
हम्म, हम्म, हम्म.
पेशवाई एकदम सॉफ्ट सिल्क आहे.
हो.
याची याला जे येईल हा कॉन्ट्रास्ट काट, कॉन्ट्रास्ट पल्लू आणि कॉन्ट्रास्ट ब्लाउज एकदम सॉफ्ट आहे, सुंदर प्रकार आहे बघा.
हम्म, हम्म, हम्म.
ही जी रेंज आहे ही आपल्याला फक्त एक हजार ऐंशी रुपयाला बसते आहे.
सुंदर रिच आहे एकदम.
आणि याच्यात तुम्हाला या टाईपचे वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन, म्हणजे याच्यात थोडेसे वेडिंगचे कलर येतील, ला मोरपंखी, सी ब्लू असे फॅन्सी कलर येतील, वाईन कलर आहे, मोरपंखी आहे, पिवळे आहेत, वेगवेगळे कलर अजून डिझाईन पण मिळतील तुम्हाला.
हम्म, हम्म.
ही फक्त one thousand eighty wholesale rate आहे. याची सगळ्या शोरूम आहे पंधराशे सोळाशे रुपयाला विकतात. बेस्ट पॅटर्न बघा.
सुंदर व्हरायटी.
हां, तुम्ही ऑनलाईन फॅसिलिटी आहे आपल्याकडे.
हम्म, हम्म, हम्म. ऑनलाईन घर बसल्या देखील या साड्या मागवू शकता, सिंगल पीस देखील.
येस, ही जी आपण साडी बघतोय ही बॉर्डरलेस साडी आहे.
हम्म, हम्म.
या साडीमध्ये तुम्हाला कुठेही बॉर्डर दिसणार नाही. सुंदर प्रकारे बघा. याच्यात सगळे तुम्हाला लाईट आणि डार्क दोन्ही शेड देतील तुम्हाला. एक साडी तुम्हाला मी ओपन करून दाखवतोय, खूप सुंदर प्रकारे बघा.
हम्म, हम्म.
जसं आता हा जे तुम्ही बघता हा रॉयल ब्लू कलर बघताय, खूप सुंदर साडी बघा.
रिच आहे एकदम साडी. हा.
असा हा कॉन्ट्रास्ट पल्लू, संपूर्ण बॉर्डरलेस साडी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
रॉयल ब्लू कलर तुम्हाला मी आता ओपन करून दाखवतोय, मस्त पॅटर्न बघा. प्लस ब्लाऊज पीस पण जे आहे तो असं कॉन्ट्रास्ट भरलेला येईल, सुंदर पॅटर्न आहे बघा.
खूपच सुंदर. हम्म, हम्म. जरीचं ब्लाऊज आहे.
हो, आणि रॉ सिल्क मटेरियल आहे.
हम्म, हम्म.
ही जी साडी आहे फक्त आपल्याला जी बसते ती पंधराशे रुपये होलसेल रेट आहे. याची सगळ्या शोरूममध्ये एकवीसशे दोन हजार रुपयाला विकतात आणि पंधराशे रुपये होलसेल रेट आहे.
हम्म, हम्म.
सुंदर प्रकार आहे, लाईट आणि डार्क दोन्ही शेड आहे याच्यात. तुम्हाला याच्यात पण एक अजून एक दोन डिझाईन तुम्हाला मिळतील याच्यात तुम्हाला.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
ही जी आपण बघतोय ही टसर सिल्कमध्ये येईल. याला जी येईल ही पटोला काट आहे बघा.
हम्म, हम्म,
आता मी तुम्हाला स्पेशली ही ब्लॅक कलरची साडी ओपन करून दाखवतोय.
हम्म.
पटोला काट, पटोला प्रिंटेड पल्लू, सुंदर पॅटर्न आहे बघा.
वाव, मस्त.
हां, जसं हा ब्लॅकला रेड कॉम्बिनेशन तुम्ही बघताय आणि बाकीचे तुम्ही मोरपंखी, फॅन्सी कलर, मोती कलर, मस्टर्ड कलर आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
ही साडी सोळाशे ऐंशी रुपये आपल्याकडे मिळेल मुंदडा उद्योगमध्ये.
हम्म, हम्म.
शोरूममध्ये बाकीच्या ठिकाणी तुम्हाला ही जी साडी आहे एकवीसशे बावीसशे रुपयाला विकतात आणि सुंदर प्रकारे बघा, मस्त पॅटर्न आहे.
हम्म.
ही फक्त सोळाशे ऐंशी रुपये होलसेल रेट आहे. बेस्ट पॅटर्न आहे.
हो, खूप सुंदर व्हरायटी.
हो, आपल्याकडे ऑनलाईन फॅसिलिटी आणि म्हणजे तुम्ही जर व्हिडिओ कॉलमध्ये जर साड्या बघितल्या तर तुम्हाला मी दाखवू शकतो किंवा व्हॉट्सअपला तुम्ही जर स्क्रीनशॉट पाठवलं तरी आम्ही तुम्ही अवेलेबल करून देऊ तुम्हाला आणि तुम्हाला कुरिअरमध्ये पण आम्ही पा पाठवू शकतो, म्हणजे ऑल ओव्हर इंडिया.
हम्म, हम्म, हम्म.
ही जी आपण साडी बघतोय ही साऊथ इंडियन टिश्यू सिल्क आहे. खूप सुंदर प्रकार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
याची ओरिजिनल रेंज माझ्या पंधरा हजाराची पण आहे आणि एक साडेसात हजाराची पण आहे. ही जी आपण साडी बघतोय ही फक्त एकोणीसशे ऐंशी रुपये आहे आणि सगळ्याच ठिकाणी याची विक्री जवळपास अठ्ठावीसशे तीन हजार रुपयाला विकतात आणि एकदम सुंदर प्रकार आहे.
अच्छा. हम्म, हम्म.
या टाईपचे याच्यात तुम्हाला वेगवेगळे कलर्स आणि डिझाईन्स पण व्हेरिएशन मिळते तुम्हाला.
हम्म, हम्म.
प्रत्येकाची डिझाईन वेगळी आहे. जसं तुम्ही आता हा जे बघता हा जांभळा कलर आहे, रेड कलर आहे, मोरपंखी शेड आहे, ग्रीन टोन आहे. डिझाईन व्हेरिएशन प्रत्येक वेळेस येत राहणार.
हम्म, हम्म.
एकोणीसशे ऐंशी रुपये आहे आणि सगळ्या शोरूममध्ये सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपयाला विकतात बाकीच्या ठिकाणी.
ओके ओके. मुंदडा उद्योगच्या दोन्ही शोरूम मध्ये तुम्हाला ही साडी अगदी स्वस्तामध्ये होलसेल रेटमध्ये खरेदी करता येईल. जवळपास एकोणीसशे रुपये रेट आहे या साडीचा.
हां, ही जी आपण साडी बघतोय ही बनारसी जालबुट्टी म्हणजे ही शालू वजा साडी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मागच्या व्हिडिओमध्ये पण ही साडी मी दाखवली होती आणि आत्ताही मी तुम्हाला का दाखवतो का हे वेडिंग कलेक्शन स्पेशल आहे.
हो,
ही जी साडी फक्त एकवीसशे रुपये होलसेल रेट आहे आणि याच्यात तुम्हाला असे सगळे वेडिंग कलेक्शनचे कलर मिळतील तुम्हाला.
खूप सुंदर, मस्त.
हां, सगळ्या शोरूममध्ये जवळपास तीन हजार साडेतीन हजारला विकतात. आपल्या मुंदडा ही फक्त तुम्हाला एकवीसशे रुपयाला मिळेल.
हम्म, हम्म.
आणि हिरवा कलर म्हणजे वरमाईच्या हिशोबाने, अबोली कलर, मरून कलर, जे वेडिंग कलेक्शनचे सगळे कलर ते तुम्हाला मिळते.
हम्म, हम्म.
हा पैठणी कलर बघता तुम्ही, वांगी कलर, बेस्ट पॅटर्न आहे बघा.
हो, ज्यां ज्यांचं बजेट कमी आहे त्यांच्यासाठी नवरीचा शालू म्हणून पण वापरू शकतात या साड्या. खूप सुंदर आहेत, कलर बघू शकता, अतिशय सुंदर कलर आहेत आणि पूर्ण भरजरी ही साडी आहे.
आपण साडी बघतोय हे खादी सिल्क आहे एकदम.
हम्म, हम्म.
याच्यामध्ये संपूर्ण खादीचं विण, जसं एक लिनन येतं, टसर येतं, तसं ही एक संपूर्ण खादी सिल्क आहे.
अच्छा.
हा जे आपण कलर बघतोय हा तुम्ही पिंकला लेव्हेंडर कॉम्बिनेशन बघताय, प्लस याला जे ब्लाऊज पीस पण येईल तो पण कॉन्ट्रास्ट बुट्टीचा येईल.
हम्म, हम्म.
सुंदर पॅटर्न आहे बघा, मस्त लुक आहे खादी सिल्कमध्ये.
मस्त.
याच्यात तुम्हाला असे डार्क ते लाईट दोन्ही कलर रेंज मिळेल, वेगवेगळे डिझाईन पण मिळतील याच्यात तुम्हाला.
ओके.
ही फक्त एकोणीसशे ऐंशी रुपये आहे आपल्या मुंदडा उद्योगमध्ये आणि बाकीच्या शोरूममध्ये जवळपास याची विक्री जी आहे ते तीन हजार बत्तीसशे रुपये वगैरे आहे.
हम्म, हम्म.
एकोणीसशे ऐंशी आणि एकवीसशे पन्नास आहे, दोन रेंज आहे याच्यात.
ओके.
सुंदर बघा, प्युअर खादी सिल्कमध्ये.
हम्म, हम्म.
मस्त पॅटर्न.
आणि एकदम ओरिजिनल हँडलूम सिल्कचा फील येतोय साडीला बघून.
येस, ही जी आपण साडी बघतोय ही टिश्यू सिल्कमध्ये आणि हे सेमी टिश्यू आहे.
हम्म, हम्म.
याची प्युअर टिश्यू पण आमच्याकडे जवळपास दहा हजार बारा हजार या रेंजची पण आहे.
हम्म, हम्म.
ही जी आपण बघतोय एकदम सुंदर प्रकार बघा, संपूर्ण टिश्यू सिल्कमध्ये कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, सुंदर पॅटर्न बघा. ही फक्त सत्तावीसशे रुपये आपल्याकडे मिळेल आणि सगळ्या शोरूममध्ये जवळपास चार हजार रुपयाला अडतीसशे रुपयाला विकतात.
हम्म.
याच्या सगळे गोल्डन टिश्यूचे कलर येतील, जसं हा गोल्डन कलर आहे, रॉयल ब्लू शेड आहे, सी ग्रीन आहे, वेगवेगळे तुम्हाला कलर मिळतील.
हो.
सत्तावीसशे रुपये होलसेल रेट आहे आणि बाकी ठिकाणी तुम्हाला जवळपास अडतीसशे रुपये चार हजार रुपयाला विकतात.
हम्म, हम्म.
मस्त पॅटर्न आहे बघा, खूप नाही सॉफ्ट आहे, सुरेख आहे, बेस्ट आहे टिश्यू सिल्क.
आणि फुगणार वगैरे नाही? हम्म, हम्म. प्युअर.
ही जी आपण साडी बघतोय ही मुनिया पैठणी आहे, म्हणजे मुनियाचा बुट्टा आहे आणि संपूर्ण काठाची पैठणीची काठ येईल आणि संपूर्ण असा मीना पल्लू येईल.
हम्म, हम्म.
प्युअरमध्ये ही जी साडी आपल्याला फक्त तीन हजार नव्वद रुपये होलसेल रेट आहे. याच्यात तुम्हाला बाकीचे जे कलर आहे, जसं हा पिस्ता ग्रीन आहे, आंबा कलर आहे, पैठणी कलर आहे, लिरिल ग्रीन आहे, अजून सात आठ दहा कलर याच्यात मिळतील तुम्हाला. आणि ही फक्त तीन हजार रुपये नव्वद रुपये आपल्याला बसती आहे.
ओके.
सगळ्याच बाकीच्या शोरूममध्ये बेचाळीसशे चा चार हजार रुपयाला विकतात. सुंदर प्रकार आहे बघा हा पण मुनिया पैठणी.
मस्त, एकदम सॉफ्ट आहे, चापून चोपून बसते.
ही जी आपण बघतोय साऊथ इंडियन टिश्यू सिल्कमध्ये, सेमी सिल्कमध्ये, ही पण लांबना प्युअर सिल्क सारखी वाटणं, म्हणजे जे याची रे बाकी जी ओरिजिनल रेंज आहे ती सोळा हजार पंधरा हजाराची रेंज आहे.
हम्म, हम्म.
ही फक्त ते पस्तीसशे चाळीस रुपयाची. याच्यात सगळे वॉटर कलर्स आहे, म्हणजे तुम्ही जर बघितलं तर लाल आणि कलर नाही येणार, वॉटर कलर स्काय ब्लू आहे, पीच आहे, सी ग्रीन आहे, मोती कलर आहे. आणि एकाचं मी तुम्हाला पदर वगैरे पण दाखवतो याचं. स्पेशली या कलरला आमच्याकडे हायेस्ट डिमांड आहे.
हो, खूपच सुंदर, मस्त.
हा मोती कलर विथ राणी कॉम्बिनेशन, खूप सुंदर प्रकारे बघा, मस्त लुक आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो.
कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि बेस्ट पॅटर्न आहे बघा.
अ,
फक्त ही जी रेंज आहे ही पस्तीसशे चाळीस रुपये आपल्याकडे बसेल.
हम्म, हम्म.
सगळ्या शोरूममध्ये जवळपास अठ्ठेचाळीसशे पाच रुपयाला विकतात आणि पस्तीसशे चाळीस रुपये होलसेल रेट आहे.
सध्या खूप डिमांड आहे या साडीला, सगळीकडे लग्न सराईमध्ये हीच साडी तुम्हाला बघायला मिळेल.
हो, बघतोय ही पैठणीमध्ये सुंदर प्रकारे बघा आणि असं हा संपूर्ण मोराचा बुट्टा आणि संपूर्ण पैठणी पल्लू येईल.
हम्म.
प्लस याची स्पेशालिटी म्हणजे याला आरी वर्कचा ब्लाऊज आहे.
वाव.
याच्यात आमच्याकडे दोन रेंज आहे.
हम्म, हम्म.
एक ही जी आता ही आपण जी बघतोय ही प्युअरची रेंज बघतोय, ही चार हजार पाचशे रुपयाला आरी वर्क ब्लाऊजची आपल्याला बसेल.
हम्म. वाव.
खूप सुंदर प्रकारे बघा, असं ब्लाऊज पीसला पण संपूर्ण वर्क येईल आणि नेकला पण संपूर्ण वर्क येईल.
हम्म, हम्म. हो.
बॅक आणि फ्रंट दोन्ही साईडला वर्क आहे याला.
हो, हा फ्रंट नेक, हा बॅक नेक आहे.
हां, दोन्ही ठिकाणी आहे तुम्हाला सुंदर प्रकारे बघा.
सुंदर. हम्म.
ही जी रेंज आहे ही चार हजार पाचशेची रेंज आहे आणि सुंदर प्रकारे याच्यात अजून एक जी आमच्याकडे चोवीसशे नव्वदची पण रेंज येते ती सेमी येणार.
ओके. हम्म, हम्म.
आणि ही जी बघतो आपण ही प्युअरमध्ये बघतोय, ही चार हजार पाचशे रुपये होलसेल रेट आहे. याची सगळ्या शोरूममध्ये जवळपास सहा हजार साडेसहा हजारला विकतात, साडेचार हजार रुपये हो आहे.
ओके. हम्म.
आणि ह्या बुट्ट्यामध्ये पण वेगवेगळे व्हेरिएशन येत असतील.
व्हेरिएशन मिळते तुम्हाला. आता तुम्ही जे बघताय हे मोर बुट्टाचं बघताय, याच्यात अजून दोन तीन वेगवेगळ्या प्रकारचे पण बुट्टे येतात याच्यात तुम्हाला.
हम्म, हम्म. हम्म. सुंदर सुंदर मस्त.
आणि हे स्टॉक दोन्ही दुकानात अवेलेबल आहे, कुमठेकर रोडला किंवा रविवार पेठेत. कुठेही तुम्ही ऑनलाईनला तुम्ही मागवू शकता किंवा येणं पॉसिबल नसेल तर तुम्ही व्हिडिओ कॉल करा, व्हॉट्सअप कॉल करा, तेही तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. या ज्या आपण साड्या बघतोय या प्युअर सिल्क पेशवाई, या ज्या आपण बघतोय या प्युअर सिल्क कांजीवरम आणि हे बेंटेक्स कांजीवरम, असे वेगवेगळ्या प्रकारच्या प्युअर सिल्कच्या साड्या आहेत आपल्याकडे. या पण सगळ्या अवेलेबल असतात. आणि ह्या पारंपरिक म्हणजे लग्नामध्ये जसं एक दागिना असतो तसं या पारंपरिक साड्या बारा महिने चालणाऱ्या आयटम आहे.
हम्म, हम्म.
मस्त आहे बघा, पेशवाई कांजीवरम, बेंटेक्स कांजीवरम, एक अजून एक पैठणी वगैरे पण येतात, ते पण मी तुम्हाला अजून एक वेगळा प्रकार दाखवणार आहे.
हम्म, हम्म.
पण या पण तुम्हाला प्युअर सिल्कमध्ये अवेलेबल येणार. याच्यात तुम्हाला तीन साडेतीन हजारपासून जवळपास साडेपाच सहा हजारपर्यंत प्युअर सिल्कच्या वेगवेगळ्या व्हरायटी बघायला मिळतील तुम्हाला.
ओके. आणि
ही जी आपण बघतोय, जसं आपण पेशवाई आपण जी पहिली बघितली ती रेशम काटाची होती, पेशवाईमध्ये ही अजून एक हायर रेंज आहे, ही जरी काटाची येईल, संपूर्ण असं भरलेला पदर येईल आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येईल.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
ही प्युअर सिल्क आहे, ही फक्त चार हजार आठशे रुपयाला तुम्हाला बसेल.
ओके.
शोरूममध्ये बाकीच्या मोठ्या मोठ्या स्टोअरमध्ये या आयटमची विक्री साडेसहा हजार सात हजारला विकतात. चार हजार आठशे रुपये आपल्याला mundada udyog रविवारपेठ किंवा कुमठेकर रोड कुठेही या तुम्ही, तुम्हाला या रेंजमध्ये मिळतील. कलरिंग जर तुम्ही बघितलं तर सगळे वेडिंग कलेक्शन स्पेशल कलर आहे, वाईन कलर आहे, मोरपंखी कलर आहे, पिवळा कलर आहे, वेगवेगळे हा पैठणी कलर आहे, मेहंदी कलर आहे, अजून पण दोन चार कलर अजून याच्यात मिळतील तुम्हाला वाढून.
हम्म, हम्म.
आणि मस्त पॅटर्न हा प्युअर पारंपरिक म्हणजे एकदम चांगला प्रकार आहे.
हो.
चार हजार आठशे रुपये.
आणि हे
ही जी आपण साडी बघतोय हे प्युअर सिल्क सॅटिन सिल्क आहे, म्हणजे याच्या बुट्ट्यांची स्टाईल पण तुम्ही बघितलं तर नवीन आहे काहीतरी वेगळं, आणि एकदम सॉफ्ट आणि गुळगुळीत कापड येईल प्युअर सिल्क सॅटिन सिल्कमध्ये.
हम्म, हम्म. हा. हम्म, हम्म.
याच्यात तुम्हाला सगळे नवीन कलर देतील. तुम्ही जर बघितलं गाजरी पिंक आहे, लेव्हेंडर टोन आहे, फॅन्सी कलर आहे.
अच्छा. हम्म, हम्म.
हा जे तुम्ही ओपन केल्यावर पीस तो वाईन कलर आहे. ही पाच हजार पाचशे वीस रुपये. ही जी आपण साडी बघतोय लोटस काट आहे, लोटस पल्लू आहे आणि टिश्यू सिल्कची साडी आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही हा जे बघता गोल्डन कलर विथ मोरपंखी कॉम्बिनेशन आहे आणि बाकीचे तर पण कलर कॉम्बिनेशन एकदम रिच आहे याच्यातले.
हम्म, हम्म. हो.
पाच हजार नऊशे रुपये आपल्याला बसतीये. सगळ्याच शोरूममध्ये जवळपास तुम्हाला ही जी साडी आहे आठ हजार रुपयाला विकतात वगैरे, आणि ही फक्त पाच हजार नऊशे रुपये मुंदडा उद्योगमध्ये तुम्हाला रविवार पेठेत किंवा कुमठेकर रोड कुठे तुम्ही या.
हम्म. हम्म.
ही जी आपण बघतोय ही ओरिजिनल प्युअर सिल्क हँडलूम कंची आहे, प्युअर सिल्कची साडी आहे, सुंदर प्रकारे बघा.
हम्म, हम्म.
याच्यात जसं तुम्ही हा वाईन कलर बघताय, इंग्लिश ग्रीन कलर आहे, आंबा कलर, रेड कलर, वेगवेगळ्या टाईपचे बुट्टे आणि सगळं व्हेरिएशन वेगळे येतील. इंग्लिश कलर पण आहे आणि पारंपरिक कलर पण आहे. ही ओरिजिनल हँडलूमची साडी आहे, कंची सिल्क, सुंदर पॅटर्न आहे बघा.
हम्म, हम्म.
आणि याचा पदर वगैरे पण बघा खूप मस्त आहे.
हां, सुंदर.
हां, हँडलूम कंची सिल्क मस्त पॅटर्न आहे बघा. ही सहा हजार तीनशे नव्वद रुपये तुम्हाला मुंद्रा उद्योग, कुमठेकर रोड किंवा रविवार कुठेही तुम्ही या, तुम्हाला मिळेल. आणि याची बाकीच्या ठिकाणी जवळपास नऊ हजार, आठ हजार सातशे वगैरे विकतात.
हं, हं.
सुंदर पॅटर्न आहे बघा. ही जी आपण बघतोय हे प्युअर सिल्क धर्मावरम साडी आहे.
हं, हं.
एकदम सुंदर प्रकारे बघा. ही पण हँडलूमचीच आहे. जसं आता आपण हे जे पूर्ण आता कलेक्शन होतं हे प्युअर सिल्कमध्ये बघतोय आणि या सगळ्या हँडलूमच्या साड्या आहेत.
अच्छा. हं, हं.
ही साडी नऊ हजार रुपयाची रेंज आहे प्युअर सिल्कची आपल्याकडे आणि सगळ्या शोरूममध्ये तेरा हजार, चौदा हजार किंवा मोठ्या शोरूममध्ये तुम्हाला चौदा हजार, पंधरा हजारला पण विकतात.
ओके.
नऊ हजार रुपये हे तुम्हाला मुंद्रा उद्योग, कुमठेकर रोड किंवा रविवार पेठेत कुठेही तुम्ही या, तुम्हाला मिळतील हँडलूम प्युअर धर्मावरम साडी.
हं, हं.
ही जी आपण साडी बघतोय ओरिजिनल प्युअर सिल्क पटोला, कोणी याला एकच सिल्क म्हणतात, कोणी पटोला म्हणतात.
हं, हं.
आणि याच्यामध्ये तुम्ही एक आत्ता एक जे नवीन व्हेरिएशन आलंय याच्यात संपूर्ण असं जरीचं विविंग आहे बघा, म्हणजे प्रिंट तर आहेच आहे प्लस विविंग पण आहे.
हं, हं.
ही आपण जे बघतोय हे प्युअर सिल्क पटोलामध्ये बेस्ट पॅटर्न बघा. ही आपल्याला जी बसती आहे ती दहा हजार पाचशे रुपये प्युअर सिल्कमध्ये आहे आणि सगळ्या शोरूममध्ये मोठ्या स्टोअरमध्ये याची चौदा हजार पंधरा रुपयाला विकतात.
हं, हं.
दहा हजार पाचशे रुपये मुंद्रा उद्योगला तुम्हाला मिळेल.
हं, हं.
ही जी आपण साडी बघतोय हे प्युअर सिल्क हँडलूम महाराणी पैठणी आहे. जसं आता तुम्ही हा वरमाईचा कलर किंवा नवरी मुलीसाठी हिरवी साडी आपण हळदीसाठी वगैरे बघतो ते सगळे याच्यात सगळे हे प्युअर सिल्कचे कलर येतील.
हं, हं.
या क यावर्षी हा सर्वात जास्त चालणारा कलर आहे, जांभळा कलर विथ रेड कॉम्बिनेशन, महाराणी पैठणी एकदम सुंदर प्रकारे.
हो. हं, हं, हं.
सगळ्या मोठ्या मोठ्या स्टोअरमध्ये जवळपास तुम्हाला ही साडी एकवीस हजार, पंचवीस हजार, तीस हजारला विकतात. तेरा हजार पाचशे रुपये आपल्या होलसेलमध्ये तुम्हाला मिळेल. याच्यात तुम्हाला खूप सुंदर प्रकारे बघा महाराणी पैठणी एकदम बेस्ट पॅटर्न आहे बघा.
हं, हं. हो.
आणि हा जे याचा पदर पण एकदम रिच आहे, क्लासिक आहे बघा, हँडलूमचा पदर आहे, क्लासिक
खूपच सुंदर. हं, हं, हं. हं, हं, हं. छान. ओरिजिनल. हं.
ओरिजिनल महाराणी पैठणी.
सुंदर. लगेच लक्षात येतात ओरिजिनलच्या साड्या.
हो, तेरा हजार पाचशे रुपये आहे आणि बाकीच्या सगळ्या स्टोअरमध्ये जवळपास वीस हजार पंचवीस हजारला विकतात. बेस्ट पॅटर्न आहे बघा.
हं.
ही जी आपण बघतोय वेडिंग कलेक्शनचं सर्वात हायेस्ट डिमांडिंग आणि हायेस्ट सेलचा आयटम आहे सध्या, साऊथ इंडियन टिश्यू सिल्क.
हं.
कोणी याला म्हणजे रेखा साडी म्हणतात, कोणी गोल्डन टिश्यू म्हणतात. आता अंबानी स्पेशल म्हणून पण हा आयटम चाललेला आहे गोल्डन टिश्यूमध्ये.
हो.
ओरिजिनल हँडलूमची साडी आहे. ही जी साडी आहे सगळ्या स्टोअरमध्ये जवळपास पंचवीस हजारला, बावीस हजारला, तेवीस हजारला विकतात. आपल्याकडे जी ही साडी आहे ही पन्नास हजारच्या रेंजमध्ये येईल. खूप सुंदर प्रकारे बघा, गोल्डन टिश्यू ओरिजिनल येईल, हँडलूमची साडी आहे, पन्नास हजार रुपये होलसेल रेट आहे.
हं, हं. ओरिजिनल. हो.
मस्त.
रेट तीच, अ, म्हणजे क्वालिटी तीच आहे, मात्र रेट तुम्हाला अ, या ठिकाणी अगदी होलसेल प्राइस आहे.
ही जी आपण साडी बघतो याच्या अगोदर जी जस्ट जी आपण बघितली ते पण गोल्डन टिश्यूचीच बघितली होती. त्याच्यातलं आता हे न्यू व्हर्जन जे अजून एक जे चाललंय याच्यावरती हँडवर्कचं असं आरी वर्कचं संपूर्ण ब्लाऊज येईल, एकदम प्युअरमध्ये हे पण.
हं, हं.
तर ही जी साडी आपल्याला फक्त अठरा हजार पर्यंत बसते, आरी वर्कचं संपूर्ण ब्लाऊज येईल. जसं हे तुम्ही जे बघताय दोन्ही हाताला वर्क आहे, प्लस याच्यात जे तुम्हाला हे पूर्ण नेक वर्क, बॅक वर्क तुम्ही कुठेही करू शकता.
हं, हं. बॅकने.
बेस्ट पॅटर्न आहे बघा.
हं, हं.
अजून याच्यात कलर डिझाईन व्हेरिएशन येतील. अठरा हजार रुपये तुम्हाला होलसेल रेटला बसेल.
हं, हं.
आरी वर्क ब्लाऊज आणि सगळे स्टोअरमध्ये याची तीस हजार पस्तीस हजारला विकतात. मस्त पॅटर्न बघा.
हो, सुंदर व्हरायटी आहे.
हे जे आपण बघतोय हे समर स्पेशलमध्ये, जसं आता हा जे तुम्ही पॅटर्न बघता हा मदुराई कॉटन आहे, बाटिक कॉटन आहे, लिननमध्ये याच्यात डबल ब्लाऊज आहे, म्हणजे हा एक सेपरेट ब्लाऊज पीस येईल आणि एका आतमध्ये कंटिन्यू ब्लाऊज पीस आहे. असे कलर डिझाईन व्हेरिएशन अजून मिळतील.
हं, हं.
बाटिक कॉटनमध्ये हा एक पॅटर्न पॅटर्न येईल. कोईमतूर हँडलूम कॉटन जे आपण म्हणतोय प्युअरमध्ये, तर असे वेगवेगळे कलर मिळतील तुम्हाला, वेगवेगळे पॅटर्न मिळतील. याच्यात तुम्हाला पाचशे ते लावून जवळपास अडीच तीन हजारच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहे. अजून पण पॅटर्न्स भरपूर आहे. आम्ही का संपूर्ण व्हिडिओमध्ये सगळे एकत्र कलेक्शन दाखवू शकत नाही.
हं, हं.
तुम्ही जेव्हा दुकानाला व्हिजिट करणार तेव्हा याच्यातल्या सगळ्या व्हरायटी तुम्ही एकत्र बघू शकता. समर स्पेशलमध्ये कॉटनमध्ये मस्त प्रकार आहे बघा.
सुंदर व्हरायटी आहेत आणि सगळ्या.
याच्यात तुम्हाला पाचशे ते लावून जवळपास अडीच हजाराच्या रेंजच्या तुम्हाला वेगवेगळे व्हरायटी दाखवतो. ही साडेपाचशेची रेंज आहे, ही तुम्हाला आठशेच्या रेंजमध्ये, या हजार बाराशेच्या रेंजमध्ये, ही पंचवीसशेची रेंज आहे. वेगवेगळे कन्सेप्ट आहे याच्यात, भरपूर कॉटन भरपूर व्हरायटी आमच्याकडे.
हं, हं.
आणि हे जर तुम्हाला कलेक्शन जर घ्यायचं असेल तर तुम्ही लवकरात लवकर मुंद्रा उद्योग रविवार पेठेत या, तुम्हाला या टाईपच्या सगळ्या व्हरायटी एकत्र बघायला मिळतील तुम्हाला. हे समर स्पेशल कॉटनमध्ये आणि अजून पण वेडिंग कलेक्शनच्या पण सगळ्या तुम्ही व्हरायटी बघितलेल्या आहेत या व्हिडिओमध्ये. मस्त.